आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
प्रवीण भारतराव साबळे, राहणारा जुळे सोलापूर, उद्धवनगर भाग 2मध्ये. आज आम्ही दिलीपराव माने यांच्या विचारांनी मागील त्याला पाणी प्रकल्प ह्या सोलापूर शहरामध्ये चालू करणार आहोत. तरी आपण सध्याची परिस्थिती पाहता उन्हाळ्याचा पातळी जे कमीत कमी 42-43 डिग्रीच्या आसपास झालेला आहे. काय ह्या दृष्टिकोनातून दिलीपरावजी माने मालक व पृथ्वीराज भैया माने यांच्या विचारांनी आपण जे गरजू महिलांना किंवा गरजू लोकांना पाण्याचं वाटप आपण ह्या जुळे सोलापूर व सोलापूर शहरामध्ये करणार आहोत. तरी आपल्याला सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण प्रत्येक घरामध्ये ही बातमी गेल्यास आपल्याला मागील त्याला पाणी आणि ज्याला गरज आहे त्याला पाणी मिळण्याचं काम ह्या DM ग्रुपच्या माध्यमातून होणार आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की आपण ही बातमी सर्व माध्यमाशी पोहोचवा.
कोणाशी संपर्क साधावा आणि संपर्क?
आपण मेन्शन केलेलं आहे, त्या लेटरमध्ये आपण दिलेलं आहे. नितीनजी भोपळे आहेत, नंतर सतीश मस्के आहेत, महेश गाडगे आहेत, रविदादा कांबळे आहे व असे आम्ही एक 7 ते 8 वॉटर वॉरियर म्हणून आम्ही त्यांची नेमणूक केलेली आहे, जेणेकरून ज्या त्या भागामध्ये त्यांचं व्यवस्थित काम आहे, दिलीपरावजी माने यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम करतात, त्यांचं काम आहे आणि त्यांनाच माहीत आहे की आपल्याला पाणीची उपलब्ध कुठं करावं. त्या संदर्भात आपण त्यांचे त्यांचे नावं आपण दिलेले आहेत, त्यांचा नंबर आहे, आपण ते नंबर पण ते जरा ते आपल्या न्यूजच्या माध्यमातून मेन्शन करावं ही विनंती.